तिसरे खासदार सुभाष बापू देशमुख झाले, चौथे खासदार बनसोडे झाले, पाचवे खासदार महाराज झाले. आणि तुम्ही प्रश्न सगळे शिंदे साहेबांनी काय केलं विचारता. हे कुठं तर आपल्याही लोकांनी सांगितलं पाहिजे, जनतेमध्ये बोललं पाहिजे. सत्ता तुम्ही भोगता आणि राज्यात सत्ता तुमची आहे, देशात सत्ता तुमची आहे, आणि नावं मात्र तुम्ही काँग्रेसलाच ठेवता. हे आता बंद करा म्हणा दुकान. हे जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे आणि भविष्य काळात आपण सगळे करावं हीच ह्या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. मी पैसे चोरल्याला बघितले, गाडी चोरल्याला बघितलं, पण भारतीय जनता पार्टी जात चोरून तिथे SC असताना त्या महाराजला खोटं सर्टिफिकेट करून उभा केलं, हे देखील पाप भारतीय जनता पार्टीने केलं. आणि सगळं तुम्ही मतदान देता, त्यामुळे त्यांची डेअरिंग वाढत चालली. आज काय तालुक्याचा प्रश्न तुम्ही बघता की दोन मंत्री होते, भांडण करण्यामध्ये त्यांचा वेळ गेला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अरे बाबा दोघी देशमुख भांडण करू नका, जनतेच्या कामाना. आज सगळ्यात भांडण त्यांचे मिटलेलं नाही. मी पेपरला वाचतो, दक्षिण तालुक्यामध्ये अनेक लोक आमच्या उताराला बोजा चढला म्हणून उपोषणाला बसतात. आता बोजा चढलाय, पुढच्या वर्षी मतदान झालं तुमची शेती जर एवढं लक्षात ठेवा, तुमच्या शेती देखील काढून घेतील ते लोक. एवढं डेअरिंग त्यांच्यामध्ये वाढलंय. तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती आहे, या शिंदे साहेबांनी एक छोट्याशा वडर गल्लीतनं, छोट्याशा ढोर गल्लीतनं त्यांची सुरुवात झाली. ते बघता बघता आमदार झाले, मंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले, देशाचे गृहमंत्री झाले, देशाचे सभागृह नेता झाले. शिंदे साहेब आसमा है पण सर झुका के चलते हैं, म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते अनेक त्यांनी घडवले आणि ह्या देशाला, राज्याला, सोलापूर शहराला, आज सोलापूर शहर किंवा जिल्हा कुठे बाहेर देशामध्ये विचारलं किंवा जिल्ह्यामध्ये विचारलं तर समीकरण असं आहे की शिंदे साहेब आणि सोलापूर असं समीकरण आहे. अशा माणसाला सोडून ज्याला ग म माहीत नाही अशा लोकांना जर तुम्ही निवडून दिला तर कसा विकास आपला होणार आहे? ज्याला काहीच माहीत नाही, आता तुम्ही खासदार बघताय की ते खासदार स्वतःची निधी विकतात 10-20%, ह्याच्यापेक्षा काय वाईट आहे? तुम्ही सगळं सुज्ञ आहेत, कुणाला निवडून द्यावे तुम्ही ठरवा. जे आयुष्यभर तुमच्यासाठी शिंदे साहेबांनी 50 वर्ष आपल्यासाठी खऱ्या अर्थानं अनेक लोकांना आमदार केलं, अनेक लोकांना बँका दिल्या, अनेक लोकांना संस्था दिल्या, अनेक लोकांना शिक्षण संस्था दिल्या, अनेक लोकांना मोठं केलं. ज्याला हात लावून त्याचं सोनं करण्याचा शिंदे साहेबांनी प्रयत्न केला. अनेक लोकांना देवकते साहेबांना माणसाला मंत्री करण्याचं काम केलं, अनेक लोकांना तिकीट दिलं, मोठं केलं.
पण ज्यांनी काहीच केलं नाही अशा लोकांना तुम्ही या ठिकाणी मोठं करता, हे दुर्दैव आपल्या जिल्ह्याचं, आपल्या सोलापूर शहराचं. त्यास आम्ही बाहेर जातो, आम्हाला विचारतात लोक, कुठं तुम्ही कम पडलात? आम्ही कुठंच कम पडत नाही, पण तुम्ही सगळे सुधरा. ह्या जिल्ह्याला, शहराला जर चांगले दिवस आणायचं असेल तर तुम्ही माणसं ओळखलं पाहिजे. ज्या माणसाने खऱ्या अर्थानं तुम्ही मतदान दिलं न दिलं तर ते हसत लोकांना सांगतात, जो दिया उसका भला, नाही दिया उसका भला. असा नेता आपल्याला कधीच मिळणार नाही. तर मला येणाऱ्या काळामध्ये जे काय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. लोकसभेला कोणी उमेदवार असो तो काँग्रेसचा असणार आहे. त्याकरता आपल्याला सगळ्यांना जे जे आता म्हेत्रे साहेब सांगितले, प्रत्येक गावात 300-400 बूथवर आपण जर काम केलं तर आपल्याला कोणी हरू शकत नाही. आपल्यातले हेवे दावे सगळे बाजूला ठेवा. आपल्यातल्या हेवे दाव्यामुळेच खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी फोकाले आणि ते वाढले. त्याकरता आपण माणसं ओळखा, आपापल्या भांडण नंतर कोण आहेत, पण येणारा काळ हा खऱ्या अर्थानं महागाईसाठी असेल, रोजगारासाठी असेल, शेतकऱ्यासाठी असेल. आता बघा, आजचा पेपर वाचा, 800 ट्रक माल आवक झालाय कांद्याचा आणि 2 दिवस झालं निलाव बंद आहे. काय करा ते शेतकऱ्यांनी? साहेब, तुम्ही ती उजनी बांधलात, उजनीचं धरणाला पैसे दिलात आणि सोलापूर शहराला पाणी प्यायला मिळतं, त्यामुळे उजनीला सगळ्याला पाणी मिळतं, धरणातलं पाणी येतं, त्यामुळे भीमा काठच्या सगळे लोक सुखी आहेत. ते जर धरण झालं नसतं, तुमच्या काळात साहेब ते धरण झालं, गावागावी कॅनल आला, त्यामुळे खऱ्या अर्थानं हरित क्रांती झाली. ते जर झालं नसतं तर काय झालं असतं तुम्ही विचार करा. शाळा आमच्या, संस्था आमच्या, आता मेत्र साहेबांनी सगळंच बरोबर सांगितलं, सगळं आमचं. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काय केलं काँग्रेसने 50 वर्षात, 70 वर्षात? तुम्ही आम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे की जे काय केलंय ते काँग्रेसच्या काळात झालं आणि काँग्रेसनेच केलंय, हे आपण सगळ्यांनी सांगितलं पाहिजे.